नमस्कार मित्रांनो, आज आपण simple Past Tense म्हणजे साधा भूतकाळ याची वाक्य कशी करूया हे आपण बघणार आहोत. मित्रांनो, साध्या भूतकाळाच्या वाक्यात शेवटी ला, ली, ले, लो, ल, ल्या, लास अशी अक्षरे असतात. मग यापैकी कुठलंही अक्षर वाक्याच्या शेवटी असेल तर तुम्ही पटकन समजू शकता की ही वाक्य साध्या भूतकाळाचं आहे. वाक्य साध्या भूतकाळाचं आहे असं कळल्यानंतर साध्या भूतकाळाच्या रचनेचे वाक्य केलेलं की झालं, इंग्रजी वाक्य चुकायला जागाच नाही. तर लक्षात घ्या, साध्या भूतकाळाची रचना. साध्या भूतकाळाची रचना काय आहे? कर्ता, कर्ता प्लस क्रियापदाचे क्रियापदाचे दुसरे रूप. वाक्य साध्या भूतकाळाचं आहे असं कळल्यानंतर तुम्हाला ते वाक्य करता येण्यासाठी क्रियापदाचे दुसरं रूप तुम्हाला माहिती असावं लागेल. आपण पहिलं उदाहरण घेऊया, ते म्हणजे तो, तो आला. ठीक आहे, तो आला. ही केम. आता इथे केम लिहिलेलं आहे आपण, कारण कमचं दुसरं रूप क्रियापदाचं दुसरं रूप म्हणजे केम, ही केम. तसंच आपण दुसरं वाक्य बघूया, तो गेला. आता इथे क्रियापदाचं दुसरं रूप काय आहे? गेला म्हणजे गोचं दुसरं रूप वेंट, he went. ठीक आहे, he went. इथे आपण क्रियापदाचं दुसरं रूप वापरलेलं आहे. त्याप्रमाणे आपण अजून एक वाक्य घेऊया, तो विसरला, he forgot. फॉरगेटचं दुसरं रूप फॉरगॉट. तो म्हणाला, he said, he said. अजून काही सोपी वाक्य बघूया, म्हणजे तुम्हाला अतिशय सोपं जाईल. सूर्य उगवला, सन The sun rose. आता राईजचं राईज या क्रियापदाचं दुसरं रूप आहे रोज, म्हणून आपण इथे लिहिणार आहोत the sun rose. सूर्य मावळला. The sun set. The sun set. Simple Past Tense याची वाक्यरचना करणं अतिशय सोपं आहे. फक्त तुम्ही काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्या म्हणजे जी क्रिया पूर्ण झालेली आहे ती क्रिया सांगण्यासाठी किंवा ती क्रिया आत्ताच पूर्ण झाली असेल तेव्हा simple Past Tense आपण वाक वापरू शकतो. आता वाक्यरचना तुम्ही कशा प्रकारे कराल? कर्ता प्लस क्रियापदाचे दुसरे रूप प्लस कर्म, म्हणजेच subject plus verb two plus object. आता मी याचे एक उदाहरण देऊन सांगते तुम्हाला. मी पत्र लिहिले. I wrote a letter. मी पत्र लिहिले. I wrote a letter. याच्यामध्ये वर्ब टू आपण वापरलेला, राईटचं वर्ब टू काय काय येणार? Wrote. I wrote a letter. त्याचप्रमाणे दुसरं उदाहरण घेऊया. मी पत्र लिहिले नाही. आता इथे मी वाक्यरचना कशी केलेली आहे ती नीट लक्ष देऊन बघा. I didn't write a letter. आता मी इथे वर्ब टू वापरलेलं नाही, राईटचं आपण रोट लिहिलेले नाही, कारण या ठिकाणी आपण डिडंट हा शब्द वापरलेला आहे आणि डिडंट हा स्वतः भूतकाळ दर्शवतो. त्याप्रमाणे राईटचा आपण वर्ब टू वापरण्याची इथे गरजच नाही आहे, कारण ऑलरेडी डिडंट हा भूतकाळ क्रिया दर्शवतो. त्याच्यामुळे आपण हे वाक्य अशा प्रकारे लिहिलेलं आहे, I didn't write a letter. समजलं तुम्हाला? साध्या भूतकाळाची वाक्यरचना करणे अतिशय सोपे. सर्वप्रथम आपण अतिशय सोपी सोपी वाक्य घेऊया, जेणेकरून आपल्याला समजणं अतिशय सोपं जाईल. ठीक आहे, तर आपण उदाहरण बघूया. क्लास
देख, अब करेगा मुझे परेशान, करूंगा माता,
सुरू झाला.
नहीं करूंगा।
ठीक आहे, क्लास सुरू झाला.
चूहा बना दो चूहा,
याचा साधा भूतकाळ तुम्ही इंग्लिशमध्ये कसा लिहाल? The class the class
हाँ बना Hey, dog, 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 good.
Started. The class started. आपण इथे क्रियापदाचे दुसरं रूप वापरलेलं आहे, ईडी प्रत्यय लागलेला आहे. ठीक आहे. पुढचं वाक्य, क्लास संपला. आता इथे फरक बघताय तुम्ही. आपण पहिलं वाक्य काय घेतलं होतं? क्लास सुरू झाला. हे वाक्य तुम्ही कसं लिहाल? क्लास संपला. The class finish. पुन्हा ईडी प्रत्यय लागलेला ईडी प्रत्यय लागलेला आहे. पुढचं वाक्य घेऊया. पुढचं वाक्य घेऊया. तो रागात आला. तो रागात आला. He got angry. He got angry. कर्ता प्लस क्रियापदाचे दुसरे रूप प्लस ऑब्जेक्ट. समजलं? पहिल्यांदा आपण अतिशय सोपी सोपी वाक्य घेणार आहोत, कारण तुम्हाला समजणं अतिशय सोपं जाणार. पुढचं वाक्य घेऊया. मी सकाळी मी सकाळी साडे
चपाती
सकाळी साडेपाच वाजता उठलो. मी सकाळी साडेपाच वाजता उठलो. I got
I got
I got up
I got
at five thirty
at four thirty.
today. I got up at five thirty today. मला त्याने विचारलं. मला त्याने विचारलं. He asked me. Ask he asked me. E D प्रत्यय. तिने जुळ्यांना तिने जुळ्यांना जन्म दिला. ठीक आहे. She gives a verb to gave. She gave birth to twins. बघा मित्रांनो, किती सोपं आहे. She gave birth to twins.